बातमी बघूयात. अटल सेतूवरती MMRDA डागडुजीचं काम सुरू केलंय. वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हे काम केलं जात आहे. तिसऱ्या आणि चौथ्या लेनचं काम आधी केलं जाणार आहे, तर उर्वरित लेनचं काम नंतर होणार आहे. काही भागामध्ये रस्ता खराब असल्याचं दिसून आलं आणि हे काम सध्या सुरू झालंय. Aaditya Thackeray यांनी याच मुद्द्यावरून जोरदार निशाणा साधला. Feknath Mindhe आणि भाजप सरकार भ्रष्टाचारानं माखल्याची टीका Aaditya Thackeray यांनी केली. तर बघूयात Aaditya Thackeray यांनी नेमकी काय एक्सपोस्ट केली आहे. जगात कुठल्याच देशामध्ये असा भ्रष्टाचार सहन केला जात नसेल. Feknath Mindhe भाजप सरकार भ्रष्टाचारानं माखलंय, त्यांनी MTHL ला देखील सोडलेलं नाहीये. मागच्या वर्षी शुभारंभ झाला, आता MMRDA लाज नसल्यासारखं काम काढून व्हिडिओ दाखवतोय. तर याच मुद्द्यावरून Varsha Gaikwad यांनी देखील निशाणा साधलाय. अवघ्या 2 वर्षामध्ये अटल सेतूच्या डागडुजीचं काम घेण्यात आलं. हे सरकार जनतेला कसं गृहीत धरतं याचं हे उदाहरण आहे, अशी प्रतिक्रिया Varsha Gaikwad यांनी दिली आहे.